नवी मुंबई आयुक्तालय हद्दीत तळोजा फेज टू मध्ये अवैध दारूची विक्री होत आहे. कुणाच्या पाठिंब्यानं ही दारू विक्री सुरू आहे? कुणालाही अधिकार नसताना धाडसानं कोण विकत आहे? अवैध दारू विक्रीसारखे बेकायदेशीर काम दुकानाशिवाय, लायसन्सशिवाय, कुणाच्या परवानगीशिवाय कसं करू शकतो? एवढा मोठा गुन्हा कोणी करू शकतो? कायदा हातात घेऊ शकतो, एवढं धाडस कसं करू शकतो? एकासाठी कायदा नाही, पोलीस काय? एफआयआर दाखल करण्याची ताकद काय आहे? दारू पिण्याची रोजची दिनचर्या काय आहे? आज अंमली पदार्थांचा व्यापार चालतोय, आजच्या पिढीत महिला सुरक्षित आहेत का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते शादाब बेग यांनी केला असून तळोजा परिसरातील अवैध दारू विक्री राज्य उत्पादन शुल्क विभागानं तात्काळ बंद करून कडक कारवाई करणे गरजेचं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा. पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.